के हाथों की लकीरों को भी रुखसत कर रोकने से भी नहीं रुकेगी तुम्हारी ये सल्तनत.
काय सांगाल आजच्या पत्रकार परिषदेचं महत्व?
आज विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती 2025 2 फेब्रुवारी रोजी भुसावळ शहरामध्ये सर्व समाजाच्या उपस्थितीमध्ये, सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत गठीत करण्यात आली होती. यामध्ये अध्यक्ष म्हणून मी बाळा पवार आणि उपाध्यक्ष म्हणून संगीतभाऊ खरे यांची निवड केलेली होती. परंतु अद्याप समितीमध्ये विविध पदांची जबाबदारी देणं बाकी होतं आणि ही जबाबदारी आज आम्ही पुनश्च या ठिकाणी बैठक घेऊन जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून आजच्या बैठकीमध्ये सर्व समाजातील ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते, पदाधिकारी, मान्यवरांच्या उपस्थितीत आजची बैठक संपन्न झाली आणि जयंती उत्सव समितीची एक सर्वसमावेशक अशी कार्यकारिणी या ठिकाणी आज आम्ही जाहीर केलेली आहे. आज आपल्या माध्यमातून आम्ही ती कार्यकारिणी या ठिकाणी जाहीर करीत आहोत. अध्यक्ष म्हणून, या समितीच्या अध्यक्ष म्हणून मी स्वतः बाळा पवार, उपाध्यक्ष म्हणून संगीत भाऊ खरे, त्याचप्रमाणे सचिव म्हणून मोहन पाटील, सहसचिव म्हणून निरंजना तायडे, सहसचिव म्हणून दुसरे दीपक नाटेकर, कोषाध्यक्ष म्हणून बबन कांबळे, सहकोषाध्यक्ष म्हणून धनराज सपकाळे, कार्याध्यक्ष वाल्मिक देहाडे, प्रसिद्धी प्रमुख उमेश चाबुकस्वार, कार्यालयीन प्रमुख रुपेश साळुंके आणि या समितीमध्ये विशेष सदस्य म्हणून आम्ही विशाल वाघमारे, विवेक यशोदे, विद्यासागर खरात, सचिन इंगळे, प्रतीक आव्हाड यांची या ठिकाणी निवड केलेली आहे. त्याचप्रमाणे पहिल्यांदा आम्ही या जयंती उत्सव समितीमध्ये काही उपसमित्यांची देखील या ठिकाणी निर्मिती केलेली आहे आणि पहिली समिती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती. या समितीच्या प्रमुख म्हणून आम्ही सोनू म्हस्के, सहप्रमुख म्हणून राजश्रीताई सोनवणे आणि त्याचप्रमाणे या स्मारक समितीमध्ये दोन सदस्य घेतलेले आहेत, सुनील ढिवरे आणि दिनेश नरवाडे. दुसरी उपसमिती या ठिकाणी आम्ही गठीत केलेली आहे, शहर सुशोभीकरण समिती. या समितीच्या माध्यमातून संपूर्ण भुसावळ शहरामध्ये जयंती उत्सवाच्या दरम्यान या शहरामध्ये काय काय सुशोभीकरण करता येईल, कशा पद्धतीनं सजावट करता येईल, आकर्षक अशी रंगरंगोटी विद्युत रोषणाई कशा पद्धतीनं करता येतील, शुभेच्छांचे बॅनर्स या संपूर्ण शहरामध्ये कशा पद्धतीनं लावावेत, या सर्वांचं एक सूक्ष्म नियोजन करण्यासाठी आम्ही शहर सुशोभीकरण समिती या ठिकाणी गठीत केलेली आहे आणि त्याचे प्रमुख म्हणून प्रवीण आखाडे, सहप्रमुख म्हणून दीपक सोनवणे आणि त्याचप्रमाणे सदस्य विवेक सपकाळे, सदस्य अश्विन नरवाडे यांची या शहर सुशोभीकरण समितीमध्ये आम्ही निवड करीत आहोत. त्याचप्रमाणे या सर्व जयंती उत्सव समितीला वेळोवेळी अडीअडचणींमध्ये या संपूर्ण समाजातून जी काही मान्यवर मंडळी आम्हाला या ठिकाणी वारंवार मार्गदर्शन करेल, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संपूर्ण जयंती उत्सव समिती या ठिकाणी संपूर्ण कामकाज करणार आहोत, त्या मुख्य सल्लागार समितीमध्ये आम्ही काही मान्यवरांची नावं या ठिकाणी घेतलेली आहेत. ती पुढील प्रमाणे मान्य रमेशजी मकासरे, मान्य राजूभाऊ सूर्यवंशी, मान्य जगनभाई सोनवणे, मान्य उल्हासभाऊ पगारे, मान्य रवींद्रजी निकम, माननीय रविभाऊ सपकाळे, माननीय रवींद्रजी भालेराव, माननीय सुधीरभाऊ जंजाळे, माननीय सुरेशजी यशोदे, सुभाषजी लोखंडे साहेब, शांतारामजी जाधव साहेब, सुमंगलजी आहिरे, प्रशांत आहिरे, डॉक्टर राजेशजी मानवतकर, लक्ष्मणजी जाधव, बाळाभाऊ सोनवणे, संदेशजी सुरवाळे, गणेशभाई सपकाळे, बाळाभाऊ मोरे, बबलूभाऊ नेटकर, प्राध्यापक अनिलजी हिवाळे, समाधानभाऊ निकम, प्रवीणजी सुरवाळे, अनुप खोब्रागडे, विनोदभाऊ सोनवणे, सुदामभाऊ सोनवणे, मुन्नाभाऊ सोनवणे, भीमज्योतजी शेजवळ सर, शरद सोनवणे, बाळूभाऊ सोनवणे, विलासजी सपकाळे, राजूदादा डोंगरदिवे, विजय बहारे, संतोषजी साळवे, विशालभाऊ सोयंके, विजय बाबुरावजी साळवे, विलास खरात साहेब, गिरीश भाऊ तायडे, प्रशांतजी तायडे, सुरेश वानखेडे, अल्बर्टजी तायडे, प्रदीप गायकवाड, सिद्धार्थ सोनवणे, राहुलजी बनसोडे, कुणालभाऊ आयरे, रमेशजी साळवे, वंदनाताई सोनवणे अशा संपूर्ण मान्यवरांचा आम्ही या मुख्य सल्लागार समितीमध्ये समावेश केलेला आहे. या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्वांच्या सल्ल्याने या ठिकाणी समितीचं कामकाज हे यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी आम्ही संपूर्ण जयंती उत्सव समिती कटिबद्ध आहोत.
यारी को निभाना किरदार है इसका.
हाँ, भोगी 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 भोगी, बोल अपने दुश्मन है जो भी. हाँ, भोगी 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 भोगी, तंदर तंदर तंदर.
10 मार्च अभिष्ट चिंतन सोहळा. प्रबळ दावेदार, प्रभावी उमेदवार, जनतेच्या मनातील लोकप्रिय सच्चे जनसेवक, एकनिष्ठ निष्ठावंत शिलेदार, भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर अध्यक्ष माननीय राहुल भाऊ वसंतदादा तायडे यांना वाढदिवसाच्या यशस्वी मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर पदाधिकारी व सदस्य, मित्र परिवार, भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.